हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता दुपारचे बारा वाजले आहे आणि कालचा व्हिडिओ तुम्ही मला माझा बघितला आहे आणि तुम्ही सर्वांनी भरपूर सारे कमेंट्स केले. मी सगळ्यांचे कमेंट्स वाचले आहे आणि मला व्हॉट्सअपला खूप सारे मेसेज आलेले आहेत की ताई तुम्ही कुठे गेला होता, आम्हाला ॲड्रेस द्या. तर मी तुमच्या मेसेजचं मी आन्सर पण तुम्हाला दिलेला आहे व्हॉट्सअपला. ज्यांच्याकडे माझे व्हॉट्सअप नंबर आहे त्यांनी मला मेसेज केले आहेत. तर ज्यांच्याकडे माझा व्हॉट्सअप नंबर नाही आहे त्यांनी माझा व्हॉट्सअप नंबर यूट्यूबला जो डिटेल्स असते ना प्रोफाईलला, तिथे माझा एक व्हॉट्सअप नंबर आहे, तर तिथून तो नंबर तुम्ही घ्यावा. आणि ज्यांना कोणाला तो ॲड्रेस पाहिजे असेल तर मी तुम्हाला व्हॉट्सअपला देईन. मला यूट्यूबला ॲड्रेस वगैरे किंवा फोन नंबर असं काही मला सांगता येत नाही आणि देताही येत नाही. आणि दुसरी गोष्ट, आता सध्या माझ्या भावाची कंडिशन कशी आहे, तर काल आम्ही तुम्ही बघितलं आहे, काल संध्याकाळी मी आले, त्याच्यानंतर अख्खा पूर्ण रात्रभर तो उलट्याच करतो आहे. त्याला अजिबातच बरंच बरं नाही, त्याची तब्येत जास्त खराब झाली आहे आणि झोपला पण नाही तो, त्याला झोप पण येत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, तो पाणी जरी पिला ना तो उलटी होती आहे त्याला. ॲक्च्युली तिथे जे डॉक्टर आहे ना ते मला बोलले होते की तुमच्या भावाच्या शरीरामध्ये अल्कोहोलचं प्रमाण इतक्या जास्त प्रमाणामध्ये आहे, तिथे ब्लड टेस्ट केलं होतं ना, तर अल्कोहोलचं प्रमाण इतक्या जास्त प्रमाणामध्ये आहे की त्याला ते थोडंसं त्रास होणारच. तर म्हटलं मग काय करायचं डॉक्टरांना, आम्ही घरी गेल्यावर आम्ही काय करायचं, मी त्यांना विचारलं होतं. तर ते डॉक्टर म्हणले होते की तुमचे जर फॅमिली डॉक्टर असेल, समजा याला जर काही त्रास झाला तर तुम्ही तुमच्या फॅमिली डॉक्टरांना थोडंसं दाखवा, काही प्रॉब्लेम होणार नाही. तर मी आत्ता माझ्या फॅमिली डॉक्टरला फोन केला होता की असं असं आम्ही त्याला इंजेक्शन द्यायला तिकडे दारू सोडण्यासाठी आम्ही त्यांना औषध वगैरे दिली आहे, तर काय करायला लागेल. तर आमचे फॅमिली डॉक्टर बोलले तुम्ही त्याला घेऊन या, आपण बघू. त्याला ॲक्च्युली फक्त मळमळ खूप होती आहे, खूप जास्त मळमळ आणि उलटी हा त्रास त्याला होतो आहे. तर डॉक्टर म्हणले तुम्ही घेऊन या. तर आता आम्ही जाणार आहे, पण डॉक्टर म्हणले की आता मी नाही आहे, तुम्ही संध्याकाळी साडेपाच वाजता या, मी दुपारी नाही आहे. तर म्हटलं ठीक आहे. तर आता घरात बनते मसाले भात, म्हटलं जेवण वगैरे करावं, तोपर्यंत लाडूला जेवण घालावा आणि जावा. तो तर काही खात नाही भाऊ माझा, पाणीही पित नाही आहे. तुम्हाला मी दाखवते, त्याची कंडिशन फार जास्त खराब आहे. तर कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, ठीक आहे. तर बघू काय होतं आहे काही नाही. चला मग. तर इकडे बनवला आहे मसाले भात आणि पापड फ्राय केले आहे. लाडू तू साईडला ये ग, तेल तिकडं साईडला ये, साईडला हो.
हा ना, तर तेल उडायची भीती वाटते मला.
जाऊया. ओ आतू हिला घ्या.
ए बाळा इकडं हो, त्याला जेवण करू दे, त्रास देऊ नको लाडू, त्रास देऊ नको. इकडं आई जेवतीये.
तिला ना फड्या काढायला आवडतात.
हां, इकडे आमचा पनूचा अभ्यास चालला आहे. तुम्हाला पनूचा अक्षर दाखवते मी कसं आहे, बघू किती छान अक्षर आहे बघा.
मेरा अक्षर नहीं अच्छा है मम्मी, मेरा अक्षर नहीं अच्छा है,
आ आपका तो सबसे अच्छा है आपका है बेटा, आपका सबसे अच्छा है.
इसका अक्षर नहीं है मेरा.
बघू, वाव किती छान अक्षर आहे बघ ना,
हा, अक्षर सुधारला.
किती सुंदर अक्षर आहे तुझं. तर आता संध्याकाळचे साडेपाच वाजले आहे. डॉक्टरांचा फोन आला होता त्याला घेऊन या, तर आता साहिल घेऊन चालला आहे माझ्या भावाला आणि मी पाठीमागून जाते चालत चालत. काही पडला असता आता. थांब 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 थांब, बसू दे, धरून बस नाही तर मागच्या मागं पडायचा. त्यांना पुढं पाठवलं, मी आले पाय पाय. तर डॉक्टरांनी याला चेक केला आहे आणि डॉक्टर म्हणले आपण त्याला एक ते दोन सलाईन लावूया, त्याची मळमळ वगैरे थांबल. झोप. तर इकडे साहिल मेडिसिन्स घेऊन आला आहे मेडिकलमधून. आता त्याला ॲडमिट करत आहे डॉक्टर. घ्यायला ये त्याला. तर आता इकडे लावला आहे सलाईन त्याला, एक छोटा आहे एक मोठा आहे. जाऊ का मी? हां पाठवते तिला, लाडू उठले असेल.
हा, कोणाला तरी पाठव, कोणाला तरी पाठव संडास बाथरूम लागले तर.
हां हां लगेच येईन ती. हां जाते, लाडू उठल आता. तर आता ॲडमिट करून त्याला मी घरी चालले आहे. माझ्या भाऊजाईला किंवा पोरांना पाठवते त्याच्याजवळ बसायला. मॅगी आइए आइए भेटो, आओ आओ.
जा पापा जवळ बस, मोबाईल खेळ जा.
दोघांपैकी एक जण झाले तर दोघं पण जाऊन बसा. पप्पांनी बोलवलं आहे, जाणार आहे, असं काय करता? तर इकडे लाडूला मी फ्रेश केला आहे. नको उड्या मारू बेटा, बुटे घाल चल. आम्ही चाललो आहे मामाला घ्यायला, सलाईन संपले आहे, मामाला घेऊन येऊ घरी. हां चल. आ ग ग हळू हळू हळू. कशी हसते बघा ना.
ये बड़ी ये बड़ी.
चलिए
चले जाओ यहाँ से.
चलिए बेटा, हात पकडे.
छावा मूवी मधलं तुम्हाला डायलॉग माहिती आहे का?
चल, तू येतोय का?
छावा मूवी मधलं तुम्हाला डायलॉग माहिती का?
काय डायलॉग आहे छावा मूवी?
हाथी घोड़ा तोप तलवारी, फौज तो तेरी सारी है, जंजीर में जकड़ा राजा मेरा, अब भी सब पे भारी है.
हा अगं बाई ग, माझं लेकरू ग, किती छान ग माझं बाळ.
मैं नहीं बोलती हूँ ना.
हा तू बोल चल.
कैसा तुम्ही ते मला ता
जय शिवाजी,
ते शिवाजी
शिवाजी महाराज की जय
शिवाजी महाराज की जय.
जय.
छत्रपती संभाजी महाराज की जय.
अय्या बोल
छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय. हा चल चल, येते का आई तू?
कशाला एवढं काय?
चल घेऊन येऊ तुझ्या पोराला.
त्याला आणायचं कसं?
चल ना तुझ्या मुलाला घेऊन येऊ. चला
आता
चलिए चलिए, चल बस गाडीवर
ऊपर देखो चांद.
भाजी काय ते वांगे केले होते आज, काल आणलं होतं मटण.
चला बेटा, यहाँ पकड़िए. हाँ चलिए, ओके बेटा.
ओके मम्मी.
<laughs> का लपतो? कुठे आहे मामा? राहिली का मळमळ थांबली?
हा, कमी झालं.
कमी झालं ना?
ते पाय पाय लय बघू थोडं सूप खाईल भाताबरोबर.
खाऊशी वाटते, मळमळ थांबली आता नाही ना काही होते त्रास? ठीक आहे, थांब मी आले बिल भरून. थांब मी आले डॉक्टरकडनं. ए खाली उतर, इथं बस बाळा, बस मी आलं. हळू ना, हळू ना, लांब आव लाडू आव. चल घे
मम्मी
थांब हा, झोप, आराम कर आता. स्वयंपाक करतोय घरी आणि त्याची मळमळ वगैरे थांबली ना? थांबली ना मळमळ? आता जेवायचं ना? हां आता जेवायचं. अजून काय नाही, दुसरं काही नाही ना? बरं वाटतं ना? झोप मग, जेवण करून झोप आता. आता तुला झोप पण येईन आता. काय ठसका केला का आई?
तर जसं आता आलो आहे आम्ही त्याला घरी घेऊन आणि आता त्याची मळमळ वगैरे थांबली आहे. दोन सलाईन दिले त्याला, मळमळ थांबली आहे. आणि दुसरी गोष्ट, आता आई करते वरण भात आणि बटाट्याची चटणी कर म्हटलं, तो म्हटला त्याला खाऊशी वाटली तर आई बनवती आहे. आणि आता मला पॅकिंग सुरू करायची आहे, मला जायचं आहे. तुम्हाला बोलले होते ना माझं तिकीट आहे, तर उद्या मला जायचं आहे. परवाचा व्हिडिओ येईल, मी माझ्या घरी असन त्यावेळेस तुम्हाला बघायला भेटेलच की माझ्या घरी पोहोचलेली मी असेल परवा. ठीक आहे. तर बऱ्याचशा ताईंनी मला व्हॉट्सअपला पण विचारलं आहे की तू गेली का आहे, तर हो मी इथंच आहे अजून. आता उद्या माझी पॅकिंग जेव्हा सुरू होईल, जेव्हा घरी पोहोचल तेव्हा तो व्हिडिओ जेव्हा येईल तेव्हा समजायचं की मी माझ्या घरी पोहोचले. अजूनपर्यंत मी इथेच आहे. मला व्हॉट्सअपला मेसेज आहे ताईंचे, बऱ्याचशा ताईंचे की ताई तू आहे का गेलीस. आणि दुसरी गोष्ट, बऱ्याचशा ताईंकडे ना माझा व्हॉट्सअप नंबर नाही आहे, तर माझ्या यूट्यूबच्या प्रोफाईलला ना माझा एक नंबर दिलेला आहे व्हॉट्सअपचा. तुम्हाला जर पाहिजे असेल तुम्ही तिकडनं माझा व्हॉट्सअप नंबर घ्या. आणि दुसरी गोष्ट, काल मी कुठे गेली होती हे मला बऱ्याचशा ताईंनी विचारलं आहे व्हॉट्सअपला आणि त्यांना मी रिप्लाय पण दिला आहे. आणि ज्यांना कुणाला जाणून घ्यायचं असेल की मी माझ्या भावाची दारू सोडवायला त्याला कुठे घेऊन गेले होते, तर माझ्या प्रोफाईलला यूट्यूबच्या व्हॉट्सअप नंबर आहे. इथे कसं ना आम्ही असं व्हॉट्सअप नंबर किंवा काही माहिती यूट्यूबला आम्ही आमची देऊ नाही शकत, त्याच्यामुळे मी काही इथं सांगत नाही तुम्हाला नंबर, तो मी तिथे टाकलेला आहे. ठीक आहे, तर तुम्ही तिथून जाऊन घ्या आणि मला वाटलं तर मेसेज करा व्हॉट्सअपला, मी तुम्हाला उत्तर देईलच. आणि आणि माझ्या बहिणीची मुलगी पोहोचली का तुम्ही मला विचारलं आहे कमेंटमध्ये, तर हो ती पोहोचली आहे. सध्या ती सुरतला आहे आणि सुरतमधून ती जाणार आहे उद्या किंवा परवा ती तिच्या गावाला जाणार आहे. ठीक आहे, तर ती पोहोचली आहे, काही काळजी करू नका. आणि बऱ्याचशा ताईंनी मला असं विचारलं आहे की तुमच्या बहिणीच्या मुलीबद्दल आम्हाला थोडंसं जाणून घ्यायचं आहे. तर कसं असतं ना, काही खूप साऱ्या अशा पर्सनल गोष्टी आहे तिच्याबद्दल, त्या मी नाही सांगू शकत. आणि जर सांगायची ठरलंच तर कधी त्या गोष्टीची वेळ येईल तेव्हा मी तुम्हाला नक्की सांगन की काही गोष्टी तुम्हाला सर्वांना जेव्हा वेळ येईल तेव्हा सगळं सांगन. थोडंसं काही गोष्टी समजून घ्या, मला काही गोष्टी बोलता येत नाही. प्रत्येकाच्या लाईफमध्ये पर नाही का काही ना काही असतंच प्रॉब्लेम आणि सगळ्याच गोष्टी अशा डायरेक्ट बोलता येत नाही, बरोबर का नाही? तर ठीक आहे. आणि आता भाऊ माझा बरा आहे, जेवण वगैरे करा, मळमळ थांबली आहे मेन तर रात्रभर त्याला त्रास. तर बघू आज रात्री झोपतो का नाही झोपतो, कारण की तो अख्खा रात्र तो झोपलेला नाही आहे काल. आणि त्याला घेऊन गेले मी कारण की तो इतका वेड्यावानी करत होता. मी दहा दिवस आहे ना, मी कुणाला काही असं दाखवलं नाही यूट्यूबमध्ये तो कसा वागतोय काय नाही. खूप खूप त्याने आम्हाला दहा दिवस त्रास दिला, खूप इतकं प्रमाण बाहेर सारखं कंटिन्यू वरती असायचा, कंटिन्यू दारू, कंटिन्यू कंटिन्यू रात्रंदिवस.
आणि ते पण एकदम हलक्या याची क्वालिटीची, त्याच्यामुळं त्याचे शरीर एकदम खतम होऊन गेलं होतं. आणि जर मी तिकडे घेऊन नसते गेले तर मग तर काहीच खरं नव्हतं. मग मी कोलकाताला गेले असते आणि परत मला इकडनं काही फोन आले असते की ताई असं झालं आणि ताई तसं झालं. मग पुन्हा मग कसं असतं ना, घरातलं आपलं माझा एकुलता एक भाऊ आहे, शेवटी मला तर वाटणारच ना, नाही का. आणि आपण प्रयत्न करायचे सुधरवण्याचा, नाही का. प्रयत्न केला तर माणूस सुधारतो, असं नाही आहे. आणि तो तसा नाही आहे, तो स्वभावाने खूप छान आहे. म्हणूनच मी माझ्या भावासाठी एवढे प्रयत्न केले. आणि कसं ना, माझा भाऊ आहे ते मला माहिती आहे तो कसा आहे, काय आहे, किती त्याचं मन कसं आहे, काय आहे. आम्ही त्याच्या संग लहानपणापासून राहिलो आहे. माझ्या मुलांनाही तो किती जीव लावतो, चांगलं म्हणजे नाही का, सगळ्या गोष्टी असं असतात ते आमचं आम्हाला माहिती असतं. तर म्हणजे नाही का, प्रत्येकाला असं वाटतं कशाला एवढं करायचं, कशाला एवढं करते, तर असं नसतं. ती आई आहे माझी, हा भाऊ आहे माझा, ही माझी फॅमिली आहे. फॅमिलीसाठी नाही करायचं तर मग कुणासाठी करायचं, बरोबर का नाही. आणि आज ना उद्या मला काय झालं तर हीच लोकं धावून येतील ना, दुसरे लोकं थोडी येणार आहे ना, तीच लोकं येतील ना. आईच येईल माझी. माझ्या साहिल विराटला डिलिव्हर झाल्या तेव्हा कुणी केलं, आईनेच केलं, वडिलांनीच केलं, भावानेच केलं, सगळं त्यांनीच केलं ना. मग तेव्हा त्यांच्यावर वेळ आहे तर मग आपण नाही करायचं तर मग हे चुकीचं आहे ना. तुम्ही सगळे मला म्हणतात की तू का राहते, तू तुझं तू त्यांचं ए टी एम आहे आणि तू करते, तर असं नाही, असं बोलणं पण चुकीचं आहे. प्रत्येकजण प्रत्येकाच्या आईवडिलांसाठी करतं. आजकाल तर कितीतरी आई आपल्या, आता माझी सासू माझ्या नंदेकडे राहते, तुम्हाला माहिती आहे हो की नाही. मग त्यांनी असाच विचार करायचा का? कितीतरी आई आपल्या मुलीकडे राहतात. मग असतं आईवडिलांचं केल्याने चांगलंच असतं, काही हे होत नाही. त्याच्यामुळं मला जेवढं शक्य होईल तेवढं मी करते आणि मला आनंद आहे. मी माझ्या आईवडिलांचं करते, त्यांचं करते, मला हा आनंद आहे. मला याच्यात असं काही नाही आहे. आणि तुम्ही म्हणतात, मला ते कमेंट वाचली ना, मला फार वाईट वाटलं की तू असं आणि तू त्यांचं ए टी एम आहे आणि ते नाटक करतात असं तसं नाही. आता काल आई माझी बेशुद्ध पडली, ते काही नाटक केलं का? नाटक होतं, ती ती झोपली होती आणि तिला अचानकच चक्कर आली आणि ती म्हणजे अशी बेशुद्ध झाली, ती रिस्पॉन्स देत नव्हती. आता हे नाटक माझी आई असं करण खोटं, तर मला तर असं विश्वास नाही की माझी आई असं करल, नाही का. हां, भाऊ ड्रिंक करतो बरोबर आहे, पण तो त्याच्या आहारी गेला आहे, त्याला ती संगत तशी भेटली, त्याला ते सगळा बॅकग्राऊंड पण तसा झाला, त्याच्यामुळे तो तसा आहारी गेला आहे. तर ठीक आहे, होईल हळूहळू सगळ्या गोष्टी होतात, वेळ काळ नाही का होत राहतं. तर आपण प्रयत्न करायचा त्यातनं निघायचं, ओके नाही. तर होईल, हळूहळू होईल, सगळं चांगलं होईल, माझा भाऊ पण सुधरेल आणि सगळ्या गोष्टी चांगल्या होतील, ओके नाही. आपण फक्त चांगले कर्म करायचे आणि पुढं चालत राहायचं फक्त, एवढंच माझं आहे. तर चला मग आता तो बसला आहे बाहेर, त्याला जेवायला वगैरे देतो आणि उद्या परवाचा व्हिडिओ येईलच, मी गेलेली असेल कोलकाताला, ठीक आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते. खूप बोलायला लागले ना मी, बोलायला लागले की मी एवढी बोलती ना, ठीक आहे. <laughs> चला मग बाय.
बाय बोल.
मी मी भी बाय.
हां, बोल.
Bye. Good night.
Good night.
Bye, good night, शुभ सकाळ.
शुभ सकाळ नाही, गुड नाईट बोलो. Good night.
Good night, bye, फिर मिलेंगे.
हाँ, फिर मिलेंगे.
बाय बाय.
<laughs>
बाय बाय दोस्तों.
अगं बाई.
Bye bye.
Bye bye दोस्तो, बाय बाय.